आपल्या सांगलीतील एक अख्खं कुटुंब पिढ्यानपिढ्या क्लासेसच्या माध्यमातून विद्यादानामध्ये रमलेलं आहे. ते कोणतं हे तुम्हाला माहिती आहे का? हे आहे सांगलीतील सर्वात जुन्या क्लासपैकी एक जोशी अकाउंटन्सी क्लासेस या नावाने प्रसिद्ध असणारे जोशी कुटुंब. एकोणीसशे अडुसष्ट साली पेशाने व्हेटरनरी डॉक्टर असणारे पण अकाउंट विषयात तज्ज्ञ असणारे आणि शिकवण्याची आवड असणारे प्राध्यापक सदाशिव जोशी यांनी या क्लासेसची सुरुवात केली. आज अनेक सी ए, कंपनी सेक्रेटरी, बँका, फायनान्स सर्व्हिसेस, शैक्षणिक क्षेत्र, प्रशासकीय सेवेत त्यांचे विद्यार्थी कार्यरत आहेत. त्यांच्या उच्च विद्याविभूषित असणाऱ्या तीनही मुलांनी आणि त्यांच्या सुनबाईंनी हा विद्यादानाचा वसा अजूनही सांभाळला आहे. अकाउंट्समध्ये गणेश जोशी आणि दत्तात्रय जोशी सर, मॅथ्समध्ये पांडुरंग जोशी सर आणि इंग्रजीमध्ये हमखास विद्यार्थ्यांना प्रवीण करणाऱ्या सौ मृणाल जोशी या सर्वांनी अनेक विद्यार्थी घडवलेले आहेत आणि ते जगभर चमकत आहेत. अकाउंटन्सीमध्ये दरवर्षी शंभर पैकी शंभर मार्कांची परंपरा हे या क्लासचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. तुम्ही जोशी क्लासेसमध्ये कुणाकडे शिकताय किंवा कुणाकडे शिकलात ते कॉमेंटमध्ये जरूर टाका.